हॅपी दिवाळी ताई.
हॅपी दिवाळी.
आवाज येतोय का? आवाज येतोय?
येतो येतो येतो.
Yes, happy Diwali. कशी झाली दिवाळी?
तुम्हाला पण हॅपी दिवाळी.
छान. मॅसेज करू शकता, तुमचा आवाज मला नाही येत बहुतेक इकडनं. मी म्हटलं तर <clears throat> Zoomपेक्षा यूट्यूबवरच हे करा.
मी हे युट्यूबचं ना फर्स्ट टाइम यूज करते, तर मला याच्यातलं जास्त काहीच माहिती नाहीये, मेसेज पण नाही येत.
जेव्हा आपण मनापासून काही गोष्टी करतो ना, तर तेव्हा त्या अशा एकदम छान व्हायला लागतात आणि आपण जसं ब्लेसिंग सहित करतो किंवा आपल्याला ते करायच्याच आहे आणि त्याची आवड वाटते, त्याचे व्हायब्रेशन काहीतरी वेगळेच असतात.
हा.
जसं आता आम्ही लक्ष्मीपूजन केलं, नंतर लक्ष्मी पोटली केली, त्याचा पण एक व्हिडिओ बनवला आहे, मी पाठवते तुम्हाला ग्रुपवर, त्याचा पण व्हिडिओ आहे, छान व्हिडिओ आहे की जेणेकरून पुढच्या वेळेस आहे काय काय वस्तू लागतील ते कळतील प्रत्येकाला. आणि खूप सुंदर असे व्हायब्रेशन आहे दिवाळीचे की दिवाळी म्हणजे काय ना, एक लाईट, प्रकाश है ना, म्हणजे लाईट प्रकाश म्हणजे आपल्याला उजेड पाहिजे, म्हणजे कुठंतरी अंधारातून उजेडात जाण्याचा हा काहीतरी मार्ग आहे. म्हणजे लाईटमय. आज अमावस्या आहे, अमावस्याच्या दिवशी दिवाळी येत असते, बरोबर ना? अमावस्या दिवशी दिवाळी येत असते कारण अंधकार असतो.
बरोबर.
मग अंधकाराकडून प्रकाश करण्यासाठी आपण प्रत्येक जण दिवे लावतो प्रत्येकाच्या घरापुढचे. आणि असे करत करत एका सिटीमध्ये जर वरतून बघितलं आपण एका हेलिपॅडनी वगैरे, तर खूप सगळे दिवे दिसतील, असे दिवे दिवे लावलेले दिसतील. म्हणजे की आपण ती अमावस्याची जी रात्र आहे ना, तिला पौर्णिमामध्ये कन्वर्ट करून टाकतोय थोडक्यात. म्हणजे अमावस्याची रात्र बघा ना, आज अमावस्याची रात्र आहे, एवढं लाईट आहे, एवढं प्रकाश आहे की जी पौर्णिमामध्ये कन्वर्ट झालेली आहे आणि ती प्रकाशमय झाली. तसंच आपल्या आतमध्ये पण कुठेतरी अंधकार आहे, आपल्या आतमध्ये पण अंधकार आहे आणि त्याला पण आपल्याला ह्या लाईटने ना परिवर्तन करायचं आहे, अमावस्यातून पौर परिवर्तन करता आलं पाहिजे. आणि जेव्हा आपण ही गोष्ट करायला लागू ना मनापासून, तर जी काही पूजा करतोय आपण हे सगळं फक्त <clears throat> things आहे, वस्तू आहे.
पण जी काही ओरिजिनल लक्ष्मी आहे ना, ती आत आहे, आपल्या आतमध्ये लक्ष्मी आहे. ज्या काही आपण देव मानतोय, गणपती आहे, सरस्वती आहे, फक्त मूर्ती काय आहे, थिंग्स आहे. जोपर्यंत आपण त्या मूर्तीला देत नाही किंवा आपण मानत नाही, मानतात तर सगळे, मानणं महत्वाचं नाही, पण जाणणं खूप महत्वाचं आहे. तर आपल्या आपल्याकडे कसं आहे, सगळेजण मानतात लक्ष्मी आहे, गणपती आहे, मान्यता सगळ्या आहे की आपल्याकडे असं आहे, दिवे लावायचे, रांगोळी काढायची, ह्या सगळ्या मान्यता आहे. पण आपण जाणून काय घेतोय किंवा जाण जाणतो काय आपण त्याच्याबद्दल काही जाणत नाही. मग आपण आपल्या स्वतःला आहे ना जाणण्यासाठी हा एक छोटासा प्रय आहे की दिवाळीच नाही इतर दिवशी पण, की आता जर सगळेजण लक्ष्मीची पूजा करतात दरवर्षी, तर तुम्ही मॅसेज मला करून सांगू शकता याचं उत्तर. दरवर्षी सगळेजण पूजा करतात, दर सगळ्या वस्तू घेतल्या जातात, लक्ष्मी आहे, पंत्या आहे, मार्केटमध्ये इतक्या सगळ्या गोष्टी छोट्यातल्या छोट्या सुपारीपासून त्याच्यापर्यंत सगळी शॉपिंग असती, कलर असती. मग सगळ्यांकडेच ही लक्ष्मी काय येत नाही? धनधान्य भरभरती ह्या आपल्याला आपण काय करतो, लक्ष्मीपूजा करतो, लक्ष्मीपूजन करतो, तरी पण काटकसर करत किंवा पैसे पुरत नाही किंवा पैसे वर्षभर, तरी पण सगळेजणांना जर लक्ष्मी आहे तर मग सगळ्यांना का प्रसन्न होत नाही लक्ष्मी, किंवा त्यांच्याकडे का स्थिर राहत नाही? जर आपण कधी प्रश्न येतात का असे आपल्याला, आपण पूजा करतो, हे करतो, पण आपल्याला कधी प्रश्न आले की आपल्याकडे का नाही लक्ष्मी स्थिर राहत, आपण तर सगळं आणतोय, हे कमी नाही पडत, मग आपण ह्या सगळ्या गोष्टी भीतीने तर नाही करत आहे ना, असं फिअर मध्ये किंवा मला हेच पाहिजे तेच पाहिजे, मी केलं पाहिजे, आणि कधी कधी मग मान्यता आहे म्हणून करतो है ना, माझी सासू करत आली, माझी आई करत आली म्हणून आपण हे करतो, असंही असतं बऱ्याच वेळेला. पण जर तुम्हाला तसं वाटतंय की मान्यतापेक्षा तुम्हाला जाणणं गरज, लक्ष्मी काय, सरस्वती काय है ना, तर ह्या सगळ्या ज्या शक्ती आहे जी आपली स्त्रीतत्व जे आहे, स्त्रीतत्वाची जी शक्ती आहे तर तिच्याकडेच सगळं काही आहे है ना. आपल्याला ज्ञान घ्यायचं तर सरस्वतीकडनं घ्यायचं, पैसा घ्यायचा लक्ष्मीकडनं घ्यायचं, शक्ती घ्यायची कालीमाताकडनं घ्यायचं. मग आपण सगळ्या ह्याच्यात बघतो तर आपण स्त्रीतत्वाकडनंच मागणी करतो. धरती माता काय आहे, स्त्रीतत्व आहे. आपण स्त्रीतत्वाकडनं म्हणजे जिच्यामध्ये क्षमता आहे उत्पन्न करण्याची, जिच्यामध्ये क्षमता आहे मल्टिपल करण्याची, जिच्यामध्ये क्षमता आहे बरकत करण्याची, ती कोण आहे, स्त्रीतत्व आहे. म्हणजे जर काही क्रिएशन येत असेल तर ते स्त्रीतत्वच करू शकतो. मग आपल्या प्रत्येकांमध्ये दोन तत्व असतं, एक स्त्रीतत्व आणि एक पुरुष तत्व, शिव आणि शक्ती असतं. तर मग ही शिव आणि शक्ती प्रत्येकामध्येच तेवढी जागृत आहे का, किंवा प्रत्येकामध्येच तेवढ्या प्रमाणात आहे का? मग आपलं कुठंतरी ना स्त्रीतत्व कमी कमी होत चाललंय. आपण बघतोय ना काही काही गोष्टी आपण सोडत सोडत चाललोय. स्त्रीतत्व जसं आहे, आपले स्त्रीतत्व ऍक्टिव्ह राहण्यासाठी किंवा ते ऍक्टिव्ह पाहिजे प्रत्येक वेळेला. आता बघा आजकाल आपण सगळ्या पुरुषांसारखे कपडे घालायला लागतो, सगळे मलाही आवडतं, सगळ्यांनाही आवडतं नाही का, किंवा कुठून कुठे आहे ना स्वतःला आवरणं किंवा छानपैकी कानातले, आज जसं आज आपण दिवाळीच्या दिवशी आवरलं किंवा भरपूर लेडीज आहे, इतर वेळेला म्हणतो आपण काय करायचं ना, किंवा सणाला आपण मेहंदी लावतो, नेलपेंट लावतो, म्हणजे कुठेतरी आपण स्त्री असल्याची जाणीव करून घेतो. उदाहरणार्थ आपण हळदी कुंकू लावलंय कदाचित भरपूर जणांनी खूप दिवसानंतर पण लावलेलं असणार आहे, है ना, किंवा कधीतरीच लाव लावतो आपण हळदी कुंकू. म्हणजे आपल्याला हे स्त्रीतत्वाचे ज्या काही गोष्टी दाखवल्या की थिंग्स दाखवले, हे आपल्याला हे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आठवण करून देतात की हे स्त्रीतत्व आहे आणि हे आपल्याला कुठेतरी बॅलन्स करायचं. आपण कानातले घालतो, बांगड्या घालतो, पैजण घालतो, तर हे काय आहे की आपल्याला आपली जी शक्ती आहे, स्त्री स्त्रीतत्वाची जी शक्ती आहे, तर ती कुठेतरी बॅलन्स व्हायला पाहिजे. तिचा जो तत्व आहे तो चांगल्यापैकी काम करायला पाहिजे. मग आजकाल आपण बघतोय की ते कुठेतरी कमी कमी होत चाललंय. दुसरी गोष्ट अशी आहे की आता आपलं आपण ज्या घरात राहतोय किंवा आपल्या ज्या आहे, भरपूर जण असं लक्ष्मीची तर खूप छान पूजा करतात, नको ते बघितलं मोठे मोठे व्यापारी जे नाही ते वस्तू आणतात, पण खरंच घरच्या स्त्रीला कधी किंवा घरची मुलगी आहे किंवा बायको आहे तिच्यात जर लक्ष्मी बघायला सुरुवात केली तर प्रत्येकाने प्रत्येकाला जर ती आपण जिवंत जी वस्तू आहे ना ती सोडून देतो आणि बाजूला ना मूर्ती, फोटो त्याच्या पाठीमागं, त्याच्यात काही नाही ॲक्च्युली, जे काही आहे ते आत आहे, जे काही आहे ते समोर आहे. मग आपण जर स्वतः स्त्रीतत्व आहोत किंवा आपल्या घरामध्ये जे काही स्त्रिया आहेत, आपण त्यांना जर मान सन्मान द्यायला लागलो आणि त्यांना जर ते म्हणायला लागलो की ही लक्ष्मीचे स्वरूप आहे, मग आपली आई असेल, सासू असेल, बहीण असेल, ज्या काही आहे त्या सगळ्या स्त्रीतत्व आहे आणि ह्या कुठं ना कुठं आपल्या आपल्या स्वतःशी कनेक्टेड आहात. मग आपण जर यांचा कदाचित कधी अपमान केला, यांच्याविषयी ईर्ष्या केली यांच्याविषयी, तर त्याचा परिणाम आपल्याला पण होईल कधी ना कधी. मग हे जेवढे काही स्त्रीतत्व आहे ते एक निर्मिती करणारे आहे आणि आपण स्वतः एक स्त्रीतत्व आहोत की आपल्यामध्ये ती निर्मिती आहे. बघा तुम्ही प्रत्येक घरामध्ये बघा की एक बाई ठरवते की तिचं घर कसं असणार आहे. त्या बाईच्या ऊर्जेमुळं, म्हणजे स्त्रीची ऊर्जा ठरवते की माणसाचं लाईफ कशी असणार आहे. मग जर आपण आपलीच ऊर्जा चेंज करायला लागलो, प्रत्येक स्त्रियांनी जर त्यांची ऊर्जा चेंज करायला लागली तर ऑटोमॅटिकली तुमची पुढची येणार दिवाळी ना काहीतरी वेगळीच राहणार. जर तुम्ही स्वतःची ऊर्जा चेंज करा, मग मी स्वतः लक्ष्मी आहे, मी सरस्वती आहे, मी शक्ती आहे, जर आपण हे मानायला लागलो आणि हे आतमधून फील करायला लागलो, तुम्हाला काही नाही, आज थोडंसं तुम्ही जेव्हा पण झोपताल तेव्हा हे करताल, तुम्हाला जे काही आहे, आपण तर आता सात दिवसाचं वेबिनार केलं, त्याच्यामध्ये आता जे काही झालंय आपण माफी पण मागितली, आपण प्रेम पण दाखवलं, पण ही जी गोष्ट आपल्याला पाहिजे ती आपण फील करायला शिकूया. आतमध्ये आहे ती, फक्त तुम्हाला ती पोखरून काढायची, बाहेर काढायची, त्याच्यावरची लेअर असतात ना, कवर कवर, आणि मग मध्ये निघतं. तर तसं तशा प्रकारचं आहे की आपल्याला आहे ना कुठून तर त्याला कवर कवर मधून काढून बाहेर काढायचंय. मग हे तुमच्या आतमध्येच आहे, स्वतःला मानायचं. पैसा फक्त एनर्जी, मी कोण आहे ती पण एनर्जी, तुम्ही कोण आहात ते पण एनर्जी, सगळेजण आहे एनर्जी स्वरूपात आहे, पैसा सुद्धा एनर्जी स्वरूपात आहे. आणि जेव्हा आपण ते तत्व मानायला लागतो आणि जेव्हा आपल्याला असं वाटायला लागतं की पैसा, श्रीमंती ह्या सगळ्या गोष्टी हॅपीनेसवर, सुखावर, समृद्धीवर खूप आलं. तुम्ही म्हणता नाही असे भरपूर जण आहेत त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, पण त्यांच्याकडे समृद्धी आहे का, ते खुश आहेत का, त्या पैशाचा उपभोग पण घेता आला पाहिजे. असं नाही की तुमच्या ढीग लागलेला आणि तुम्ही त्याच्याने खुशच नाही, तुम्ही काही एन्जॉयच करता, त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे माणसं नाही, आवडीचे माणसं नाही, प्रेमाचे माणसं नाही, जे पाहिजे तुम्ही ते बाय करायचं पण तुमची इच्छा नाही. पैसा खर्च करायला पण तुमची इच्छा पाहिजे ना, अलाइनमेंट पाहिजे. तुमची जर अलाइनमेंट झालेली नाही, फोर व्हीलर गाडी ना तिची अलाइनमेंट करावं लागते माहिती आहे ना. ते चार चाकं दोन चाकं जर समोरचे व्यवस्थित नसेल, अलाइनमेंट केले नाही, ते एक इकडे जातं एक इकडे जातं. तसंच आपलं Mind Body soul आहे ना, याची पण अलाइनमेंट असणं गरजेचं आहे. आणि आपल्याला ह्या तिघांची अलाइनमेंट ह्याच करायची आहे. हेच आपण जे मेडिटेशन करतो याच्यामध्ये की स्वतःला सांगायचं आहे की मी स्वतः लक्ष्मी आहे, मी या घरची लक्ष्मी, मी माझ्या घरची लक्ष्मी आहे. तुम्हाला आतल्या तुमच्या लक्ष्मीची पूजा करता आली पाहिजे. तुमची जी इनर स्वतःची जर्नी आहे तिची पूजा, तिचा सन्मान करता आला पाहिजे. पण तुम्ही आतमध्ये ते ठेवलंय सगळं, काय म्हणतात त्या निराशा ठेवल्या आहे किंवा पेन ठेवलंय, ते तुम्हाला नकारात्मक ठेवली आहे. अशा वेळेस जर तुम्हाला असं वाटतं तर तुम्ही स्वतःचा रिस्पेक्ट नाही करत तर आपण लक्ष्मीचं कसं करणार? मग आधी आपल्याला आपला रिस्पेक्ट करता आला पाहिजे, आपल्याला खुश ठेवता आला पाहिजे. आपल्याला एकच करायचं आहे की मी मला कशी खुश ठेवू शकते दिवसभर, मी मला स्वतःला कशी खुश ठेवू शकते. कारण जे पण काही आता आपण सिक्रेट आहे किंवा मॅजिक बुक आहे त्याच्या ह्याच्यातून स्वप्न पूर्ण करणार, जे काही आपल्याला ड्रीम पूर्ण करायचे लाईफमध्ये. कारण भगवंतानी देवानी तर काही सगळ्यांनाच भोग भोगायला नाही पाठवले. जर एवढा सुंदर आपल्याला मानवी जन्म दिला आहे, एवढं काही आपल्याला क्रिएशन दिलं. आज बघा ना, स्त्री तत्व असं आहे की तिच्याकडे जे आणून दिलं त्याचं ते करून, म्हणजे ते त्याला क्रिएटिव्ह बदलून देते. म्हणजे तिच्याकडं माती द्या, तुम्ही त्याची मूर्ती बनवून देईल, पीठ द्या त्याची पोळी बनवून देईल. म्हणजे त्याच्या पुढचं ती क्रिएशन करून माणूस काय करू शकतो, माणूस आणून देऊ शकतो फक्त ती वस्तू. पण स्त्री काय करते, घर दिलं ती तिला नीटनेटकं ठेवल, मुलं दिले तिला संस्कार करल. मग हे सगळं जे घडवण्याचं काम जे आहे ना ते स्त्रीतत्व करत असतं. मग हे स्त्रीतत्वाला बॅलन्स करण्यासाठी डेलीला स्वतःला रोजच्या रोज आपण स्त्री आहे कुठंतरी समजलं पाहिजे. त्या स्त्रीसाठी, स्त्रीतत्वासाठी ग्रेट. आज जर आपण पुरुष स्त्री हे दोन जे आहे त्याच्यामुळे आपल्यालाच का स्त्री घडवलेले, कारण आपण मुलांना जन्म दिला आहे, आपण ज्यांनी आहोत किंवा आपल्याला जे आहे तर त्याचा आपल्याला खरंच ग्रेटफुल असलं पाहिजे आपण, की नाही की त्याचा जर आपण कुठेतरी पोचतोय, अहंकार करतोय, आपल्याला पिरियड येत आहे त्याची आपण ईर्ष्या करतोय, की जे आपल्याला पेन आहे त्याची ईर्ष्या करतोय, प्रेग्नन्सीची ईर्ष्या करतोय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या स्त्रीतत्व आहे ना कुठेतरी डॅमेज करायला लागतं. त्याच्यामध्ये एक प्रकारचं कुठेतरी ब्लॉकेजेस तयार करायला लागतं. याचा परिणाम आपल्या सगळ्याच गोष्टीवर होऊ शकतो, सगळ्या समृद्धीवर होऊ शकतो. हेल्थ आहे, वेल्थ आहे, हॅपीनेस आहे, का नाही होणार? मग जेव्हा आपण आपलं स्त्रीतत्व उच्च समजायला लागतो आणि त्यावेळेला आपल्याला कळायला लागतं की नाही मी एक स्वतः लक्ष्मी आहे. एक बुक होतं, मी ते वाचलं होतं की मैं लक्ष्मी हूँ. म्हणजे तुम्ही स्वतःच ती गोळी एनर्जी आहात, तुम्हाला फक्त ती फील करायची. हे मूर्ती, फुलं, दिवा हे सगळ्याला फक्त आपल्याला स्वतःची अलाइनमेंट करण्यासाठी या गोष्टी आहे. कारण या आजूबाजूला ठेवल्या म्हणून आपल्याला माइंडला कळतंय, कापूर जळला, धूप लावला, अगरबत्ती लागली म्हणून आपल्याला कळतंय की वा वाटतंय, छान वाटतंय. पण ते तेवढ्या पुरतंच वाटणार, उद्या परत तुम्हाला काय वाटणार?
उद्या परत तुमची एनर्जी चेंज झाली. मग तुम्हाला जर रोजच्या रोज तुम्हाला हे करायचं तर स्वतःला तुम्ही वेळ द्या, स्वतःसाठी तुम्ही ब्लेस करा, स्वतःसाठी खुश व्हा. त्यासाठी मिरर प्रॅक्टिस पण एक प्रॅक्टिस खूप सुंदर आहे. अशा भरपूर प्रॅक्टिस आहे की स्वतःवर, थोडक्यामध्ये स्वतःला सेल्फ लव्ह करायला शिकायचं आहे. आणि जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करायला शिकू ना, तर सगळ्या गोष्टी खूप सोप्या वाटायला लागतात, आपल्या खूप सोप्या वाटायला लागतात. आणि तेव्हा आळस कंटाळा नाही तर मग काय करायचंय मला, रोज रोज तरी कुठं जायचंय, कुठे केस विचरू, रोज रोज बरं आहे गाऊनवरच घरात, कुठंतरी ड्रेस घालायचा आहे, कोण मला पाहणार आहे. मग आपण ही स्वतःची किंमत आहे ना आपल्या नजरेत कमी करून घेतो. मग कोण पाहणार नाही पाहणार, आपण स्वतः तर बघणार आहे ना आपल्याला, आपण स्वतः तर बघणार आहे ना आपल्याला. मग आपल्याला रोज नवीन जर आपण बघितलं, रोज स्वतःवर प्रेम करायला लागलो, स्वतःची इच्छा जर आपण सांगायला लागलो, नक्कीच आपलं स्त्रीतत्व हील व्हायला येईल आणि आपल्यामध्ये खूप सुरत सकारात्मक बदल व्हायला लागेल. नको जे नाही आपण त्याच्या पाठीमागे पळणारच नाही, जे पाहिजे ना त्याच्या पाठीमागे पळायला लागू. आणि जर आपण ही प्रॅक्टिस रोज करायला लागलो तर येणारी दिवाळी काहीतरी वेगळी राहील पुढच्या वर्षी आपली. की जे आपण विचार करतोय की नाही, आता भरपूर जणांनी काय काय गोष्टी कर केल्या असं दिवाळीच्या वेळेस, हे असं करायचं, ती गोष्ट अशीच पाहिजे, पानाचा विडा, हे कुठलंही असं हे नाही, नियमबद्ध नाही आहे काही. तुम्ही जे करताय ना ते खुश होऊन करता, जे करताय ना तुम्ही प्रेमाने करा, जे करताय तुम्ही ते आदराने करा, तेव्हा बघा ना तुम्हाला त्याचा आनंद तर झाला पाहिजे. म्हणजे भरपूर आज बघितलं मी काही काही जणांची तर खूप चिडचिड वगैरे होती नाही का, एक तर काम भरपूर, घरातला स्वयंपाक भरपूर, त्यांच्या पाठीमागे भरपूर. मग जर आपण ती एन्जॉय नाही करते आपलं स्त्रीतत्व, आपण स्वतःला जर फील नाही करते, गुड फिलिंगमध्ये आपण ठेवत नाही, आपली जर ऊर्जा चांगली नाही, तर आपल्यालाकडं पैसा, समृद्धी, सन्मान हे आपल्याकडून दूर जाणार. मग नुसता पैसाच पाहिजे का आपल्याला? नाही, नुसतं पैशाने श्रीमंती नाही होत. पैसा एक एक फक्त त्याचा ब्लॉक आहे. दुसरं म्हणजे आपल्याला श्रीमंती कशाने मिळणार आहे? आपल्याला मान सन्मान पाहिजे. किती जर स्त्रिया आहेत त्यांना पाहिजे असतो मान सन्मान, पाहिजे असतो ना आपल्याला, मान सन्मान पाहिजे असतो. आपल्याला कोणतरी म्हटलं पाहिजे की आपली तारीफ केली पाहिजे. मग ही अपेक्षा आपण दुसऱ्यांकडनं करताना आधी द्यायला लागा, स्वतःला द्यायला लागा, रिस्पेक्ट द्यायला लागा, प्रेम द्यायला लागा. तुम्ही द्यायला लागता इतर द्यायला, पण तुम्हीच तुम्हाला जर नाही पसंत करते तर कशाला करतील? मग आजपासून जर तुम्ही स्वतःला म्हटले की मी स्वतःला मी स्वतःला स्वीकार करते अगदी जशी आहे तशी, आणि मी स्वतःवर प्रेम करते, मी जशी आहे, स्वतःला जा आरसा घ्या बघा आणि स्वतःला म्हणा त्याच्यात की मी जशी आहे तशी तुला स्वीकार करते आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करते. जे काही माझ्याकडनं झालं, मी कधी तुझी आलोचना केली आहे स्वतःची आतमध्ये, आतमध्ये जसं लक्ष्मी ना तिची, मी कधी तुला कमी समजलं असेल, मी कधी तुला जलस फील केलं असेल, जे काही तुम्ही आत्तापर्यंत इमोशन दाबून ठेवले आहे तर ते स्वतःचे हील करायचे आणि स्वतःला द्या, प्रेम द्या, आदर द्या, सन्मान द्या, रिस्पेक्ट करा. स्वतः स्वतःला आवडायला लागले ना इतरांना पण नक्की आवडायला, पण स्वतःला जर आपण आवडायला नाही तयार तर इतरांना नाही. मग तुमची लक्ष्मी, सरस्वती, गंगा, ज्या काही तुमच्या शक्ती आहे ना, सगळ्या ॲक्टिवेट व्हायला लागल्या. आणि प्रत्येक सण, दिवाळीच नाही, प्रत्येक सण आपण खूप छान प्रकारे म्हणजे घालवू शकतो, आपल्या स्वतःला एक आनंद देऊ शकतो. आज किती सोनं घातलं, नाणं घातलं, पण जर तुम्हाला तो आनंद नाही आणि ती पीसफुलता नाही तुमच्यामध्ये, तर त्याचा फायदा नाही होत.
होतो का? आज किती सगळेजण टेन्शनमध्ये गडबड, दिवाळी दिवाळी झाली, खायचं करायचं हे करायचं. अरे पण रिअलमध्ये लाईटिंग आतून करायची तुम्हाला. रिअलमध्ये कुठेतरी दहा मिनटं बसा, पाच मिनटं बसा, स्वतःसाठी वेळ द्या. आपण एवढं पळापळ करतोय, महिन्यापासून तयारी करतोय, सकाळपासून धावपळ करतोय, पण आपण परत शेवटी अपेक्षा दुसऱ्याकडनंच करतो. इतरांनाच विचारणार, बरं स्वयंपाक कसा झाला, मी कशी दिसतीये, माझं हे व्यवस्थित झालं का, मी ते एवढं करू नये, परत टेन्शन आहेच, हे व्यवस्थित झालं नाही, ते व्यवस्थित झालं नाही. मग आपल्याला जर हे सगळं करायचं आहे, छानपैकी करायचं आहे, तर आपल्याला ते स्वतःला रिस्पेक्ट द्यावा लागणार आहे. आणि जोपर्यंत आपण स्वतःला देत नाही तोपर्यंत इतरही आपल्याला देणार नाही, है ना? येस. तर काय करा, स्वतःला ब्लेस करणं चालू करा, स्वतःला देणं चालू करा. जोपर्यंत आपण स्वतःला मान सन्मान देणार नाही की आपणच लक्ष्मी, आपण स्वतःलाच देत जा. मूर्ती बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त आज आहे उद्या नाही, थिंग्स आहे. परत आपण ते झालं की चेंज करतो, तिच्यात बदल करतो, फोटो खराब झाला की दुसरा आणतो, मूर्ती खराब झाली की आता बघा ना ते प्लास्टर ऑफ पॅरिसची किंवा मातीची मूर्ती आणली असेल ती उद्या कुठंतरी बाहेर तुळशीजवळ ठेवलेली राहत असेल. आज तिला आज आपण एवढं सजवलंय, उद्या परवा ती कुठंतरी बाजूला कुठंतरी मंदिरात गेली असेल. मग आपण त्या गोष्टीला तेवढ्यापुरतंच महत्त्व दिल्यानंतर आपलं काम झालं असं. आता तसं आपल्या बाबतीत नको व्हायला, है ना, की आज आपण आहे तरी पण आपलं छानपैकी चाललं पाहिजे, उद्या आपण नसल्यावर पण आपल्या लोकांनी म्हटलं पाहिजे की असं ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आली होती ना, तिने खरंच मला काहीतरी देऊन गेली. तर आपण रिमेंबरमध्ये राहिलं पाहिजे. जसं मॅजिक राहतं ना कंटिन्यू रिमेंबरमध्ये, तसं लोकांनी पण आपल्याला म्हटलं पाहिजे की नाही या व्यक्ती मला काहीतरी आयुष्यातून मिळालं आहे. त्यामुळं आपल्या स्वतःला द्यायला चालू करा. आणि जेव्हा एक छोटी छोटी प्रॅक्टिस करायला लागतो ना आपण, तर लाईफमध्ये मजा यायला लागते आणि त्या आनंद छान वाटायला लागतो, सगळे कामही तुमचे इझिली व्हायला लागतात. आज मी हे घ्यायचं कारण एकच होतं की आज सगळे गडबड ते मला माहिती आहे, कोणाचे जेवणं चालू, कोणाचे फटाके, जास्त करून फोटो सेशन चालू. लोकांना आज लोकांना खुश व्हायचं नाही आहे, खूप लोकांना खुश व्हायचं नाही, खुश दाखवायचं आहे. सोशल मीडियावर दाखवायचं मी खुश व्हायचं आहे, खुश आहे म्हणून दाखवायचं आहे, ते फोटो सेशनमधून काढायचं आहे, नवरा बायकोंचं प्रेम दाखवायचं आहे, फॅमिली प्रेम दाखवायचं आहे, आम्ही किती रिच आहोत ते दाखवायचं, रिच व्हायचं नाही, रिच दाखवायचं आहे शो. पण तुम्ही खरंच हे दाखवण्याने खुश होता का हो? तुम्ही गाडी घेतली, शोप केला किंवा तुम्ही हे घेतलं, नवीन ड्रेस घेतला, मग लोकांना आजकाल दाखवण्यामध्ये ते डोपामिन जे आहे ना, हार्मोन्स जे आहे ते रिल रिलीफ होतं आणि वाव मला इतके लाईक आले, इतके छान वाटते. पण ते खूप टेम्पररी, खूप थोडासा डोस येतो, खूप टेम्पररी आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे नाईंटी पर्सेंट झेलताय ना ते खूप महत्त्वाचं आहे. ते टेन पर्सेंटच आहे तुमच्या लाईफचं. दहा टक्के पाच टक्के तुम्ही जिथे जाताय तिथं खुश होताय. मग तुम्हाला काय करायचं आहे, फॅमिलीसोबत फोटो काढून दाखवायचे की आमची फॅमिली खूप सुंदर आहे, आम्ही खूप एकत्र मस्त, सगळ्यांचे रिलेशन छान आहे, आम्ही खूप छान ड्रेस घालतो, आमचे फो आम्ही हाय खरेदी केली, फोन केला.
मग लोकांना आजकाल दाखवण्यामध्ये, शोअपमध्ये मजा आणि त्याच्यातच आनंदी येते आणि ते तेवढ्या पुरतंच आहे. मग ते टेम्पररी तुम्हाला खुश व्हायचं आहे की तुम्हाला कंटिन्यू खुश व्हायचं ते महत्त्वाचं आहे. मग टेम्पररी आनंद, टेम्पररी कुठली गोष्ट टिकत असते का? नाही टिकत. आतमध्ये सगळा कचरा भरला आहे ना, आपण स्प्रे मारणार आहे, सेंट मारणार, तो तेवढ्या पुरताच राहणार. तो सेंटचा वास उडून गेला, कपडे चेंज झाले की परत आपण चेंज झालो. परत आपलं कोणी पण ट्रिगर दावल. नवरा बायकोंमध्ये किती प्रेम आहे ते दाखवायचं आहे लोकांना. का तुम्हाला ते दाखवायचं? काय गरज? जेव्हा असतं तुमच्याकडे ते गरज नाही पडत, तुमच्या चेहऱ्यावर दिसतं ते. तुम्ही समोरच्या व्यक्तीला भेटता, बोलता, तुम्हाला कळतं, तुम्हाला दाखवायची गरज नाही. मग श्रीमंती फक्त पैशामध्ये नाही, समृद्धी, सामाजिक श्रीमंती आली, तुमची सेक्शुअल श्रीमंती आली, तुमच्या परत तुमच्या फ्रेंडशिपमध्ये, नात्यांमध्ये किंवा तुमच्या शारीरिक सुंदरता आली की तुमच्या शरीराचे अवयव किती हेल्दी आहे, तुम्ही किती खुश आहात, तुम्ही किती चांगले आहात. घरात तुमच्या पाय एंट्री केली की कळते की तुमच्या घरात किती पॉझिटिव्हिटी म्हणून किती आहे. मग ते घर झोपडी असं मी एक घर बघितलं होतं एका दिवशी, ते इतकं साधं घर, शेणाने सारवलेलं घर होतं, पण ते इतकं सुंदर आणि इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं तिथं. त्या घरामध्ये महागड्या वस्तू नसतील, फ्रीज वगैरे काही नसेल, पण ते घरामधलं जो बॅकग्राऊंड होतं, ओरा होतं, जे सारवलेलं, जे क्लीननेस वगैरे जे काही होतं ना, ते खूप सुंदर होतं. कदाचित मोठ्या महालाला पण त्याची ॲव्हरेज येणार नाही. मग अशा भरपूर गोष्टी आहे की आपलं जर आपलं इनर आहे, इनर जे आपलं Mind soul body आहे ते जर आपण असं छान ठेवायला लावलो आणि रोजच आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन आहे, रोजच आपली दिवाळी आहे, असं जर आपण वागायला लावलं तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये किती सुंदर आयुष्य जगू आपण आणि ते आपण इतरांसाठी सुद्धा ब्लेस करू शकतो. म्हणून आज जेवढे काही लोक आहे, आपले सबस्क्रायबर आहे, फॅमिली मेंबर आहे, जे आपल्याला कनेक्टेड आहे, आपण त्या सगळ्यांना ब्लेसिंग देऊया. त्यांची सगळी येणारी दिवाळी खूप छान राहो, भरभराटीची राहो, समृद्धीची हो. देव लक्ष्मी माता त्यांना सद्बुद्धी देव. लक्ष्मी आहे ना, पण ती सद्बुद्धी पण पाहिजे कुठं खर्च करायची. तीच लक्ष्मी फुलं आणती, तीच लक्ष्मी सिगरेट पण आणती, तीच लक्ष्मी चांगली खाण्याची वस्तू पण आणती, तीच लक्ष्मी घरामध्ये नको त्या वस्तू पण आणती. मग ती लक्ष्मी आहे तर ती सद्बुद्धी पण असणं गरजेचं, ती कुठं जायला पाहिजे, कुठं खर्च व्हायला चांगले. मग त्या लक्ष्मीवर आहे ना संस्कार असणं गरजेचं आहे. मग आज जे काही आपण लक्ष्मीपूजन केले, लक्ष्मी माता जी काही आपली आत आहे तिला प्रार्थना करायची की मला सद्बुद्धी पण दे त्याची. नाहीतर भरपूर लोक आहेत तर पैसा आला की लगेच वाईट मार्गाला जातात, आपण ते बघतो. मग आपल्याला चांगल्या मार्गाला जायची पण सद्बुद्धी पाहिजे. पैसा पैसाच आहे, पण तो कसं त्याला वळण लावताय, कसं पाण्यासारखं तो वाहतोय त्याच्यामुळं तर तुमच्या पैशाला तुम्ही कामाला लावू शकता, पैसा मल्टिपल करू शकता. पैसा पैसा पण जेव्हा त्याला ग्रॅटिट्यूडची भावना आपण देतो ना, तेव्हा पैसा एक वेगळीच आपल्याला फिलिंग एनर्जी देतो. मग आपण ब्लेस करूया आज आपले जेवढे काही परिवार आहे, जो काही हा व्हिडिओ बघणार आहे, त्या सगळ्यांना आहे ना सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर सगळं काही मिळो. आणि जी काही एनर्जी आहे, पैशाची एनर्जी, मनी वर्ल्ड जे आहे, जे काही ब्रह्मांड आहे, जी शक्ती आहे, लक्ष्मी म्हणून ओळखतो आपण, कुबेर देवता म्हणून, तर त्या सगळ्यांना भरभराटी समृद्धी द्यावं आणि जो काही पैसा आहे तो सकारात्मक चांगल्या कारणे लागो आणि सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हो. आणि येणारी दिवाळी सगळ्यांची अजून समृद्धीच्या पेक्षा छान गोल्डन मोमेंट जावो. येस, Thank you, thank you ताई, तुम्हाला पण शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. असं आपण एखाद्या वेळेस लाईव्ह घेत जाऊ की जेणेकरून आपल्याला अधूनमधून काही असेल तर त्यावेळेला आपल्याला इतरांपर्यंत पोहोचता येईल. zoom काय एकदा होतं आणि हे होतं, पण हा व्हिडिओ नंतरही कोणी बघल तर त्यालाही ब्लेसिंग मिळतील. त्यामुळे जो काही व्हिडिओ बघणार त्या सगळ्यांसाठी खूप मॅजिक डस्ट, खूप मॅजिक डस्ट, खूप magic dust. Thank you so much. सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा आल्या, व्हॉट्सअपवर आल्या, काही जणांना देऊ शकलो, काही जणांनी फेसबुकवर, इन्स्टावर, आपल्याला वेळ नाही मिळाला, पण त्या सगळ्यांनी ज्यांनी पण दिल्या शुभेच्छा त्यांना मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you. दोन तीन दिवसानंतर क्लास चालू करू, भाऊबीज वगैरे होऊन जाऊ द्या सगळ्यांची, कारण जे काही करायचं थोडं फोकस देऊन करूया. येस, तर thank you so much.
okay.
दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
मला पण.
Thank you.